सुरू करूयात. बापरे, सगळी मोठी माणसं का? कोणी लहान आहे का ज्यांना बोर्ड गेम समजून घ्यायचा आहे, ज्यांच्यासाठी हे बनवलंय? तुला तू खूपच लहान आहेस, तुला अजून वेळ आहे. असू दे, थांबू दे, थांबू दे.
हा आहे, ये ना पुढं. हा आहे, ये पुढं.
Very good. आयांना मुलांना जागा द्या. आया जास्त व्हॅल्यू करतात. हे आमच्या ऐंशी टक्के आमच्याकडनं गोष्टी घेणाऱ्या आया आहेत. त्यामुळे मुलगी शिकली, प्रगती झाली, याचा जिवंत अनुभव आम्ही घेतलेला आहे. मोठ्या माणसांना, या तरुण मुलांना किंवा बाबा लोकांना काय आवडतं माहिती का? कडं घालायचं, क्षत्रिय कुलावताचं गोंदवायचं, जगदंबचं जॅकेट घालायचं, महाराजांना नमस्कार करताना स्टेटस ठेवायचा, अजून जास्त प्रेम असेल तर डीजे वॉल लावायचं, त्याच्यापुढे नाचायचं. सगळी प्रेम व्यक्त करायची माध्यम आहेत. गंमत बघायची का? गंमत बघायची बघायची सुरू करू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. का जय कसं आलं एका सेकंदात? का म्हणलं की का का कसं काय विचारते? गेले अनेक दशक आम्ही मोठ्या माणसांनी छत्रपती शिवाजी महाराज ग्रेट का हेच कधी कोणाला विचारलं नाही. आम्ही प्रेम व्यक्त करायला हजारो माध्यमं निर्माण केली. तुला महाराज कळावे, तुला महाराज कळावेत म्हणून आम्ही काही केलं नाही. एक सिक्रेट सांगू दोघांना, कोणाला सांगू नका, मी सांगितलं. ऐकतेस? छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्वद टक्के इतिहास मोठ्या माणसांमधला नव्वद टक्के लोकांना माहितीच नाही. तुझ्या वयाचा असताना आम्ही थोडा अभ्यास केला, त्यानंतर आम्ही फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आहोत. अभ्यासाच कोणीच नाही केला. प्रेम खूप आहे पण महाराजांवरती कुठलंही कंडिशन, अनकंडिशनल प्रेम आहे लोकांचं, पण नव्वद टक्के इतिहास माहितीच नाही. आम्हाला भ्रम आहे की आम्हाला महाराज माहिती आहेत. मी समजा बोलता बोलता आता म्हणलं शिवाजी महाराज, तर लोक मला म्हणजे छत्रपती का नाही म्हणला, असं म्हणणाऱ्या माणसाला छत्रपतीचा अर्थ माहित नाही. साठ गेले. छत्रपती लोकांना वाटतं की खूप मोठं विशेषण आहे, जबाबदारी आहे. परप्रांतीय आक्रमकांच्या जाचापासून रयतेला वाचवण्यासाठी जो शेल्टर धरतो, छत्र धरतो, त्या रयतेला वाचवण्यासाठी त्या छत्र छत्र धरण्याची रिस्पॉन्सिबिलिटी पेलणारा राजा म्हणजे छत्रपती. आपल्याला नाही माहिती. मग असं असेल तर पुढे मी माझ्या नऊ वर्षाच्या मुलाचा हात दाबेन, म्हणजे शिवाजी महाराज की म्हणजे नमस्कार कर, तो करल, त्याचा पोरगा नाही करणार आहे. ज्या पद्धतीने आम्ही मोठी माणसं चाललोय ना, प्रेम व्यक्त करायला लाख माध्यम, महाराज मिरवायला लाख माध्यम, महाराज रुजवायला काहीच नाही.
पृथ्वीच्या पाठीवर शिवछत्रपती अगदी खेळता खेळता कळावेत यासाठी बनवलेला बोर्ड_गेम आहे हा. महाराजांच्या चरित्रावर शंभर शंभर वर्ष लोकांनी कामं केलेली आहेत. मी समजा उभा राहिलो आणि म्हटलं की तीन तास मी आता महाराजांवर भाषण देणार आहे, तुम्ही म्हणाल पंखा इकडे करा, झोपतो मी. मोठी माणसं करतात की व्याख्यान व्याख्यान खूप खेळतात. तुम्हाला महाराजांचं खेळता खेळता कळलं तर मजा येईल की नाही? एक गेम खेळला आपण आणि त्यात तुला महाराज कळत गेले आपोआप, मजा येईल की नाही? सापशिडी खेळला, सापशिडीत किती घरं असतात? शंभर घरं असतात. या बोर्ड_गेम मध्ये सुद्धा शंभर घरं आहेत. ठीक आहे, प्रत्येक घर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेली घटना आहे, हा फरक आहे. ठीक आहे, हा बोर्ड_गेम असा आहे, हा ओपन झाला की एका गडाचा दरवाजा उघडून एक पट तयार होतो. याच्यामध्ये शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत शिवछत्रपतींच्या आयुष्यातल्या शंभर घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने त्या घडल्या होत्या. हा मराठीत आहे, मुलांना इंग्रजी जास्त सोपं जात आहे, काही हरकत नाही. इंग्रजीत शीट लावली की हा बोर्ड_गेम इंग्रजी बनतो. ठीक आहे, एकाच वेळी मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत खेळता येतो. आपण बोर्ड_गेम एक दोन सेकंडसाठी बाजूला ठेवू. ह्याचा मोठा पट मी इथे मांडलेला आहे, तिथे जाऊन एवढा मोठा पट मागू नका, मला मारतील लोक. एवढाच गेम आहे, मी तुम्हाला फक्त प्रिंट मोठी काढली आहे. ठीक आहे, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या घटनांवरचा आपल्याला प्रवास करायचा आहे. सापशिडीत कसं फासे टाकून पुढे जातो तसं यात पण तो टोकन म्हणतो, पण इथे आई बाबा आजी आजोबा प्रत्येक जण महाराजांचा मावळा बनतात. आवडत्या रंगाचं टोकन शिवजन्मावरून खेळायला सुरुवात करतात. हर हर महादेव फासे टाकायचे, फास्यांचं दान जिथे घेऊन जाईल त्या मोहिमेत तुम्ही आहात. तानाजीरावांनी सिंहगड जिंकला होता, इथे जिंकला होता. तो तीनशे कोटीचा पिक्चर अजय देवगणचा एवढ्यावर घडला होता. खेळता खेळता तू इथे आलास तसा अर्थ होईल सिंहगड जिंकायला तू आहेस. भारी ना, सिंहगड जिंकला, ह्याला बक्षीस मिळालं पाहिजे नाही? मला स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात, पैसे मिळतायत, लगेच बाहेर येतो चेहऱ्यावर, पैसे मिळायला लागले का आवडायला लागतं. पण चांगल्या घटनांवर पैसे मिळतात, बरोबर आहे बाळा, पण फक्त चांगल्या घटना नव्हत्या घडल्या. अफजल आला सुभा लुटतो, शाहिस्तेखान पुण्यात आला, महाराजांच्या घरात तीन वर्ष राहिला. अशा घरांवर जिथं स्वराज्याचं नुकसान झालं तिथं पैसे द्यावे लागतात. पैसे द्यायला त्रास होतो. मग कळतं स्वराज्यात किती उतार चढाव आले. त्या मोठ्या माणसांना अफजलाचं पोटून शाहिस्तेच्या पोटापलीकडे फार माहित नाही. तुला मात्र कोणत्या क्रमाने कोणत्या घटना कशा घडल्या कळतं, कोणत्या क्रमाने कोणती संकट आली, त्याच्यावर महाराजांनी मात कशी मिळवली कळतं. मग या प्रवासात खरेखुरे सुपर हिरो तुम्हाला साथ देतात. आयर्न मॅन, स्पायडरमॅन आहे, ओरिजिनल सुपर हिरो. ठीक आहे, तानाजी माहिती आहे. आता हे बाजी आजोबा, बाजी आजोबा इथून पासष्ट दोनशे पासष्ट किलोमीटरवर या आजोबांनी त्यांचं वय पासष्ट असताना स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. कोण होते बाजी पासलकर? खेळता खेळता बाजींचं कार्ड मिळालं ना, तर बाजी या एक ते शंभर मधल्या कोणकोणत्या घटनात बाजींनी कर्तृत्व दाखवलं ते नंबर याच्यावर दिलेले आहेत. तीन, तेरा, चौदा या घटनांवर बाजींचं कर्तृत्व आहे. खेळता खेळता मी आलो रायरेश्वरा सोबत गेला, मला पाचशे मिळतील स्वराज्यात, पण तुझ्याकडे तीन नंबर लिहिलेला आहे का कार्डवर?
लिहिलं थ्री नंबर म्हणजे तिथं बाजी होते. मग लगेच मला एक कार्ड दाखवायचं, रायरेश्वरा शपथ घ्यायला माझी बाजी होते, चल दोनशे मला दे, मला माझ्या जवळ पैसे तुला द्यायला लागते. पैसे मिळवून देणारी बाजी आवडायला लागते. आम्ही तुम्हाला इतिहास कसं होतो, संभाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब गडावर झाला, करा पाठ, परीक्षा झाली की सपाट. कल्पना करा, खेळता खेळता तुम्हाला संभाजी महाराजांच्या जन्माचं, तुम्ही तुम्ही संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर आलात, तुम्हाला पाचशे मिळतील, तुमच्याबरोबर छोटा मावळा पुरंदरचं कार्ड नाचवेल, आई ट्वेंटी थ्री माझ्या कार्डवर आहे, पुरंदर माझ्याकडे, चल दोनशे मला दे. त्याला समजून सांगायला नाही लागणार कधीच की संभाजी महाराज जन्म पुरंदरवर झाला होता. खेळता खेळता वाचता वाचता इतिहास इतका पक्का होता की दुसरं कुठलं माध्यम लागत नाही. मग या प्रत्येक घटनेचा कॉन्टेक्स्ट सांगणारं पुस्तक दिलं, ज्या घरावर जाल ती गोष्ट ऐक वाचा, तेवढा इतिहास पक्का होईल. एका बैठकीत शिवचरित्र मोठ्याने नाही वाचलेलं, तुला कसं वाचता येईल? तू हे तर सिक्स्टी सेकंड रील जनरेशन आहे, लगेच स्वाईप अप. ज्या घरावर जाईल तेवढी गोष्ट एका पॅराग्राफात दिली, मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तीनशे गोष्टी येतात. आयर्न मॅन, स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या मातीत घडलेल्या योद्ध्यांची माहिती यात दिली. गंमत बघायची आहे का मोठ्यांची? परत एकदा तानाजीरावने सिंहगड जिंकला, पिक्चरमुळे माहिती आहे का पुस्तकात कळलं?
पुस्तक.
किती हळू आवाजात सांगताय, सांगाय कोण, कशात कळलं? पिक्चर का पुस्तक?
पुस्तक पुस्तक.
पुस्तक पुस्तक. काय अजून स्टाईल मध्ये मोठ्यांची. हल्लीच्या मुलांना ना इतिहास काहीच माहित नाही, आम्हाला सगळं माहिती होतं. गैरसमज. तानाजीरावांच्या आधी तीन वेळा सिंहगड या आजोबांनी स्वराज्यात आणला. बापूजी मुदगल देशपांडे, किती जणांना माहिती होतं बापूजी? सिंहगड स्वराज्यात इथे आलाय, सिंहगड स्वराज्यात इथे आलाय, सिंहगड स्वराज्यात इथे आलाय. एक फोड तीन तीनदा का जिंकतोय आम्ही? कुणाला शिकवलंच नाही बाळा. तानाजीरावांचा बापूजींचा मुलगा नारायणराव हा तानाजीरावांना रिपोर्ट करायचा. नारायणराव हे पंचहजारी पायदळाचे प्रमुख होते. सुरतीचा छापा वाचवताना मारले गेले. त्यांचा मुलगा केसू नारायण पुरंदर घेताना मारला गेला. या माणसाच्या तीन पिढ्या स्वराज्यासाठी खपल्या. ना इतिहासाच्या पुस्तकात त्यांचा धडा आहे, ना त्यांच्यावर पिक्चर निघाला. त्यामुळे तुम्हाला माहित नाही. हा खेळ खेळता खेळता मात्र बापूजींचं कार्ड येतं. बापूजी एकटे येत नाहीत, बापूजींचं अख्खं कुटुंब तुझ्या बरोबर येतं. देशपांडे कुटुंब बरोबर असले की ते कुठे कुठे लढले तुझ्या त्याच्यावरती दिलेलं आहे. खेळता खेळता मी आलो आठवर, चारशे वर मला मिळाले, दोनशे मागायचे, बापूजी माझे तिथे आहेत. अशा अनेक घटनांमध्ये बापूजींचं कर्तृत्व होतं. मग बापूजी आणि देशपांडे कुटुंब आवडायला लागतं. खेळता खेळता इतिहास इतका पक्का होतो, दुसरं कुठलं माध्यम लागत नाही. शिवछत्रपती चा एवढा जय जयकार का होतो हे मुलांना समजून सांगा. हे एकमेव माध्यम आहे, there is no other medium. कुठलं दुसरं मीडियम मुलांना इतिहास सांगणारा असेल किंवा मोठ्यांचा इतिहास आपल्याला माहिती हा भ्रम दूर करणारा असेल तर तुम्ही मला सांगा. एकच फक्त याच्यात प्रॉब्लेम आहे बाळा, पुस्तकं पण मुलं वाचत नाहीत, अशी अडचण आहे. बरोबर. आम्ही पंधरा हजार बोर्ड_गेम विकले. फोन करून विचारलं खेळता का रोज? पालक म्हणाले रोज नाही खेळत, राज्याभिषेकाला पोचायला चाळीस मिनिटं लागतात, पण पोरं अफजलाला मारल्याशिवाय झोपत नाहीत. इतकाचा इम्पॅक्ट चांगला आहे. देशभरातून पंधरा हजार कुटुंब दररोज रात्री अफजलाला मारतात. तुमच्याही घरात हे घडू शकतं. इव्हन व्हॅल्यू ऍड काय होऊ शकते, तर ज्या घरावर जाल ना, आम्ही एक ऍप बनवलं. काय झालं, संभाजी महाराज म्हणलं किती नंबरचा आहे? ट्वेंटी थ्री. इथे आला ना, ट्वेंटी थ्री नंबर एंटर कर आणि तो संभाजी राजांचा जन्म इसवी सन सोळाशे सत्तावन्न गोष्ट सांगायला सुरुवात करतो.
मराठीमध्ये तुला हीच गोष्ट इंग्लिशतून ट्रान्सलेट करायची, इंग्लिश भाषा सिलेक्ट कर, तेवीस एंटर कर, हीच गोष्ट इंग्लिशमध्ये सांगितली. Sixteen fifty seven. ठीक आहे, एकेका मिनिटाच्या गोष्टी आहेत, तीनशे गोष्टी आहेत. आई बाबांना समजा, आई बाबांकडे समजा ऍप आहे, घरात शिवजन्मावर नाही का, राज्याभिषेकापर्यंत ऑफिसला पोहोचाल, इतक्या छोट्या गोष्टी आहेत. आणि या सगळ्या कंटेंटमध्ये कुठेच सह्याद्रीच्या दरी कोड्यातून बीच असलं दिलेलं नाहीये. जो लेजिटिमेट असेल इतिहास आहे, तुला माहिती का अजून या मोठ्या माणसांचं काय आवडतं? कोणी कोणी ती रील ऐकली हो, पासष्ट किलोची तलवार उचलतो तो यसाजी, हा लगेच लाईक शेअर स्टेटस नव्हत्या रे पासष्ट किलोच्या तलवारी. पासष्ट किलोच्या तलवारी मानाच्या तलवारी असेल शोकेसमध्ये ठेवायची. ही माणसं हाडामासाची माणसं होती तुझ्या माझ्यासारखी. त्यांचं नेतृत्व अलौकिक होतं, त्यामुळे त्यांना असाध्य गोष्टी साध्य करता आल्या होत्या. मग मुलांना आपल्या इतिहासाला असं क्रिंज नाही चिटकवायला पाहिजे. जो लेजिटिमेट अस्सल इतिहास होता तो मुलांना हा खेळ सांगायचा प्रयत्न करतो. या सगळ्या पॅव्हिलियनमध्ये महाराज कळावेत यासाठीचीच वेगवेगळी माध्यमं आहेत. हा राष्ट्रीय पारितोषिक विजेता बोर्ड गेम आहे. ह्याचा छोटा भाऊ अफजल एन्काउंटर म्हणजे अफजल वधापर्यंतचा बोर्ड गेम तिथं आहे. मुलांना, अगदी लहान मुलांना स्वराज्य योद्ध्यांची ओळख व्हावी म्हणून मेमरी कार्ड गेम इथं आहे. त्याच्या पलीकडे दुर्ग आणि योद्ध्यांचे ट्रम्प कार्ड सांगणारा गेम आहे. प्रत्येक काउंटरवर तुम्हाला शिवछत्रपती सांगणारेच वेगवेगळ्या वया वयोगटासाठीच्या मुलांसाठीचे खेळणीच आहेत. सगळे काउंटर चेक करा. एकशे नव्याण्णव पासून एक हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतचे प्रोडक्ट्स आहेत. सगळ्या प्रोडक्टवर दहा ते वीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे. प्लस आमची ॲप गेम बरोबर चारशे रुपयाचं ॲपचं सबस्क्रिप्शन पण देतोय. मेन काउंटरवर तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्हाला खरंच सरळ विकत घेता येईल. माझ्याकडे बोर्ड गेम अगदी कमी राहिलेले आहेत. संध्याकाळी घेऊ, दोन तासांनी येऊ, असा रिस्क घेऊ नका. इथे जितकं स्वस्त मिळतो तितकं कधीच कुठेच स्वस्त मिळणार नाही. Thank you, thank you, thank you so much.